महाराजांच्या प्रतिमेची निघाली मिरवणूक. या मिरवणुकीत झाले सहभागी राज्य संरक्षण मंत्री डॉक्टर सुभाष भामरे व महापौरचे उद्घाटन गली नंबर सात पोलीस चौकीजवळ झाले. दहा रेडिओलॉजिस्ट एकत्र येऊन सुखकर्ता हॉस्पिटलचे झाले. ते दोन हजार बावीस साठी निवडणूक तांत्रिक सेवकांची सहकारी पतपेढी मर्यादित धुळे व नंदुरबारचे मतदान होऊन परिवर्तन पॅनलला सभासदांच्या प्रतिमेची मिरवणूक सुवर्णकार भवनापासून काढण्यात आली. या मिरवणुकीत माननीय राज्यमंत्री सुभाष भामरे व महापौर कल्पना काकू महाले हे सहभागी झाले होते. संत नरहरी महाराज पुण्यतिथी निमित्त सुवर्णकार समाजातर्फे शहरातील विविध भागातून संत नरहरी महाराज यांचे पूजन झाले. त्यानंतर सायंकाळी सुवर्णकार भवनापासून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत माननीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, महापौर कल्पना महाले, मनपा आयुक्त सुधाकर देशमुख, स्थायी सभापती वाणीबेन मंडोरे, माजी महापौर भगवान बापूजी करणकाळ, भाजपाचे शहर अध्यक्ष अनुप अग्रवाल, हिरामन अण्णा गवळी, युवराज करणकाळ, गणेश मोरे, चंद्रकांत सोनार, दीपक वारकर, मीना रनाळकर, जगदीश देवपूरकर, रमेश पोतदार, राजेंद्र सोनार, दिलीप सोनार, अजय नाशिककर, राकेश गाळकर आदी सोनार समाज उपस्थित होते.
महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त उपस्थित आदरणीय आपल्या धुळे शहराचं भूषण माननीय बाबासाहेब, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, या ठिकाणी मी शहराचे प्रथम नागरिक या नात्याने आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.
संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी आहे आणि त्या निमित्ताने निघालेल्या या भव्य शोभा यात्रेत उपस्थित या धुळे शहराच्या प्रथम नागरिक आणि महापौर आदरणीय कल्पनाताई महाले, त्याचप्रमाणे धुळे शहराचे प्रथम महापौर आदरणीय बापूजी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अनुप भैया, युवराज आबा, मंडोरे ताई, चंदू बापू महालेजी आणि सगळे मान्यवर, सगळ्यात आधी पुण्यतिथीच्या निमित्ताने सगळ्या भाविकांना शुभेच्छा देतो. आपली भारत भूमी ही संतांची भूमी आहे आणि त्याच्यात संत नरहरी महाराजांचं स्थान अतिशय मोठ्या पदावर आहे आणि म्हणून आज निघालेल्या शोभायात्रेत पुनश्च त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो. या निमित्ताने सुवर्णकार समाजाच्या सगळ्या नेत्यांना एकच सांगू इच्छितो, आपली सगळ्यांची जी इच्छा आहे नरहरी महाराजांच्या पुतळ्याची, त्याची एन ओ सी मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमध्ये अडकलेली आहे. ती एन ओ सी ही कुठल्याही परिस्थितीत मिळवून देईल. या निमित्ताने एवढं.
न्यूरोलॉजी हॉस्पिटलचे दिनांक चार दोन अठरा रोजी सकाळी दहा वाजता उद्घाटन करण्यात आले. भारतीय क्ष किरण शास्त्राच्या इतिहासात पहिल्यांदाच दहा डॉक्टरांची टीम एकत्र येऊन एवढे मोठे मशीनची सुरुवात केली आहे. धुळे, जळगाव, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार या सर्व ठिकाणी सुविधा उपलब्ध नाही. प्रायव्हेट क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच हे मशीन धुळ्याच्या जनतेसाठी उपलब्ध झालेले आहेत. या मशीनद्वारे पूर्ण शरीराची डोक्यापासून ते पायापर्यंत सिटी स्कॅन केले जाते. या मशीनमध्ये विशेष बाब अशी आहे की हृदयाची एन्जिओग्राफी व शरीराची कोणत्याही भागाची एन्जिओग्राफी करू शकतो आणि त्याचा रिझल्ट थ्री डी प्रतिमध्ये मिळतात. धुळ्याच्या नागरिकांना मुंबई, पुणे या ठिकाणी जायचीच गरज राहिलेली नाही. या दवाखान्याचे संचालक doctor Meghkumar Jain, doctor Sandeep Biyani, doctor Ashish Agarwal, doctor Kripal Singh Sisodia, doctor Ketesh Agarwal, doctor Prashant R Patil, doctor Rahul Bachhav, doctor Rahul Shinde, doctor Rishikesh Patwardhan, doctor Prashant Patil या सर्व डॉक्टर मिळून हा दवाखाना सुरू केलेला आहे.
क्ष किरण शास्त्राच्या इतिहासात पहिल्यांदाच दहा रेडिओलॉजिस्ट एकत्र येऊन एवढ्या मोठ्या मशीनची सुरुवात केलेली आहे. हे मशीन धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, नंदुरबार कोणत्याही जिल्ह्यात उपलब्ध नसून प्रायव्हेट क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच हे मशीन आणण्यात आलेलं आहे.
आणि या मशीनद्वारे पूर्ण शरीराची डोक्यापासून पायापर्यंत सिटी स्कॅन अत्यंत जलद गत्या आणि अत्यंत सुस्पष्टरित्या होते. या मशीनमध्ये विशेष खासियत अशी आहे की हृदयाची अँजिओग्राफी, शरीराच्या कोणत्याही भागाची अँजिओग्राफी आपण करू शकतो आणि त्याच्या अत्यंत सुस्पष्ट थ्री डी प्रतिमा आपल्याला मिळतात. या मशीनमुळे आता धुळ्यातील रुग्णांना मुंबई, पुणे कुठेही जाण्याची गरज राहिली.
सहकारी पतपेढी मर्यादित धुळे व नंदुरबारचे मतदान दिनांक चार दोन अठरा रोजी महाजन हायस्कूल या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी दोन पॅनल आमने सामने उभे होते. परिवर्तन पॅनल व जनकल्याण पॅनल उभे होते. परिवर्तन पॅनलचे टीव्ही निशाणी होती व जनकल्याण पॅनलचे रिक्षा हे चिन्ह होते. या संस्थेचे एकूण सभासद एकशे अडुसष्ट आहेत. त्यापैकी एकशे बावन्न सभासदांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. निवडून आलेले नवीन संचालक मंडळ उंबरकर जय श्रीराम, मधुकर जगदाळे, सुभाष भिका, यशवंत गिरीश राजाराम, प्रकाश पाटील, अरुण फुलपगारे वराडे, चंद्रशेखर वाघ, दिनेश सैंदाने, गोसावी अधिकारी यांनीही नावे जाहीर केली. यावेळी मोरे साहेब, राजेंद्र विरकर, किरण साहेब आदी सर्व कर्मचारी या निवडणुकीस हजर होते.
संस्थेच्या सभासदांनी निवडून दिलेले सदस्य या मतदारसंघातून उंबरकर विजय श्रीराम एकोणतीस, जगदाळे हेमंत मधुकर एक्क्याऐंशी, जाधव कैलास निंबा पंच्याहत्तर, जाधव सुदाम मदन एकोणसाठ, देसले दिलीप हिरामन एकोणसत्तर, परदेशी सुभाष भिका त्र्याहत्तर, पवार विनोद यशवंत अठ्ठ्याहत्तर, पाटील गिरीश राजाराम शहाण्णव, पाटील प्रकाश तानाजी बहात्तर, फुलपगारे अरुण रामदास शहाऐंशी, बागुल कृष्णा जगन्नाथ एकोणसत्तर, वराडे भरतरीनाथ.
सहकारी पतपेढी मर्यादित धुळे या पतसंस्थेची सार्वत्रिक निव पंचवार्षिक निवडणूक दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी संपन्न झाली. सदर निवडणुकीकरिता जनकल्याण पॅनल स्थापन करण्यात आले होते. सदर पॅनल अंतर्गत तेरा उमेदवार देण्यात आले होते. तेरापैकी आमच्या पॅनलचे चार उमेदवार हे बिनविरोध निवडून आले होते. उर्वरित नऊ जागांसाठी निवडणूक मतदान घेण्यात आले. त्यामध्ये ओबीसी गटासाठी दोन उमेदवार होते. त्यापैकी मुन्ना पाटील हे प्रचंड मताने निवडून आले आहेत. त्यानंतर ओपन गटामध्ये आठ जागांसाठी निवडणूक होती. त्यामध्ये एकूण चौदा उमेदवार होते. चौदा उमेदवारांपैकी आमच्या पॅनलचे पाच उमेदवार निवडून आले आहे. त्या एकूण आज जे मतदान झालं नऊ जागांसाठी, त्यापैकी जनकल्याण पॅनलचे सहा उमेदवार निवडून आलेले आहेत. मतदारांनी जे संस्थेचे संस्थेचे सभासद आहेत त्यांनी आणि मतदारांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्यांचा तो विश्वास आम्ही.